काय फायनली पोहोचलोय आम्ही.
ए बुडला यश, बुडला यश, बुडला, वाचा आला आला आला.
बेकार हरवलोय आम्ही आता.
जास्त जंगल दिसते.
अरे हा ना,
आता इथं कुठे आला आपण?
पूर्ण डेंजर पकडला. अरे यो काटा लागला, काटा लागला इथं, काटे थांब.
ए चल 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 चल.
सेटिंग मिलेगा परत. सेव्हन्टी फाय बिर्याणी, पहाडो की maggi म्हणजे रस्ता पडतोय.
तुझ्या बना सगळे एक एक काप मारून हे दे.
ए नका रे. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज चालू आहे सगळेजण माथेरानला, कारण की आग्याच्या मित्राचा बर्थडे आहे आणि आम्हाला पण फिरायला जायचंच आहे. असं पण इकडे तिकडे आता ब्लॉग कंटिन्यू टाकायचे. तो मस्तपैकी नाश्ता विष्टा करून घेतो. आज मस्तपैकी सँडविच बनवले. कोणी तुम्ही बनवलंय का? हो बोलते यांनी नसेल बनवला, नानीनी बनवला असेल. पक्कू नो काय.
अरे बाकीचे मी बनवलं, बाकीचे मम्मी.
आज ऍक्टिवा घेऊन जाऊ. मागच्या वेळेला आर आर घेऊन गेलतो, जाम त्रास होतो बसायला मागे. हे बघा कामासाठी माणसं ठेवलेत असे. सॉस बीस अजून एक घेऊन ये जा.
तुला मम्मीने बोलवलंय.
अरे भाग ना इधर से. ही ना सकाळी शेंबूड घेऊन फिरत होत्या का, दोन्ही नाकातून शेंबूड घेतलेला आणि अशीच फिरत होती सगळ्यांना लावत. आता बोल नव्हती फिरत.
नव्हती फिरत.
खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
नाही. मी स्वतः याच्या पाठी जाऊन लपलेली माझ्या पाठी.
असं दोघांजण आलता इथं बबल्स <laughs> काय बोलते बबल्स.
बबल्स काढलेले, बबल्स काढलेले.
चला काय आता निघलो आता आम्ही दोघं जण. यांनी जरा उशीर केला भाऊने, म्हणून
ए तू खोटा घे घे घे, हनुमानाची शपथ घे.
माझ्याकडनं जरासा उशीर झालाय.
हा आता बोल, आता बोल.
आता दोघं डिलिव्हरी बॉय झालोय बघा कसं.
हा डिलिव्हरी ना डी कॅथलॉनचा जॅकेट आहे.
मागे बोललो
मग हजार रुपयाला जॅकेट आहे भाऊ.
सेट आहे हो माझा, मागच्या वर्षी घेतलेला तीनशे रुपयाला डिकॅथलॉन.
नाही डी कॅथलॉन, डी कॅथलॉन कधी एकदाच बोलला काहीतरी.
काय मध्ये डिकॅथलॉन ना.
आणि
तिकडे जाऊया डायरेक्ट आपला नेहमीचा स्पॉट शंभर फुटीला सगळेजण येऊन थांबतील आणि आम्ही जाणार तिकडे. आणि तिकडनं डायरेक्ट पेट्रोल भरून माथेरान. गाईज आमच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही तरी आम्ही चाललोय. पेट्रोल खपला ना, पेट्रोल पंप भेटला नाही आम्हाला.
डर के आगे जीत है, डर के आगे.
डरके आगे जितना है धक्का मारी बात है.
मी तर धक्का देणार नाही, मी त्याच्या गाडीवर त्याच्या गाडीवर जाईन टेबल सीट.
चालेल मग मी मी येईन, मी धक्का मारून पण एकतर पण शानी आहे. नंतर मग या ट्रिपची बोचा दुखवत.
पीएमनी घेतलेला तो अजून ठेवलाय त्यांनी, स्वतःच फाडायला निघलेला ह्यो.
अरे मग गाडीत असत तू थांब ना, नको ना.
किती पन्नास शंभर
पन्नास तीस.
पन्नास रुपये. हे बघ आता भोग पडतो बघ.
अरे थांब ना पोट.
नाही का नाही काय थैली घातली का?
थंडी कशी वाजते का?
अरे हे माथेरानला गेलतो ना आम्ही तेव्हा घेतलेला पन्नास रुपयाला. अरे पीएमचा आहे तो.
हे आणि आणि जर गोली मारली डायरेक्ट.
अरे जुना आहे रे, नको रे.
हे मला तर सांगा, मला भेटले हो.
हे बघ, शिव्या देतोय ह्यो डायरेक्ट.
हा मग
तू बिघडलाय का?
आम्ही सहा जण आहेत.
हात नाही लावायचा.
शिव्या नको देऊ, मी मी टाकीन मग, शिव्या नको देऊ.
टाक बिंदास, टाक टाक.
फाडू.
ए नको रे.
ए, झाली भांडण हे.
चला आता निघतोय इकडनं डायरेक्ट माथेरानला भेटू वाटतं असं, कारण की पाऊस जाम पडतोय. काय बोलतो?
म्हणून जुना घालायचं रे.
फेकायचा बोलतोय ह्यो. आम्ही कधी गेलतो माथेरानला तेव्हा अजून ठेवलाय आणि बोलतो फेकायचा.
थैली
का रे विकमंग्या?
मार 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 मार.
मोबाईल ठेवले डिक्कीत आम्ही, कारण की पाऊस टॉपचा आहे इकडे एकदम.
लय पाऊस आहे काही.
मग डिक्कीत ठेवलेला, काढलाय कुठे मोबाईल? आता काढलाय. मौसम तगडा आहे पण भाई. हे बघा एकशे वीस.
वीस रुपये थैली यायला ठेवाला.
हे काय?
अरे हो ना बाबा, ठेवा ना. मी थैली नाही घेत तुझ्या बना आणले.
हो, फाडली बघ तुम्ही.
कोणी काय घे ब्लॉग मध्ये चेक कर.
तू फाडली आता. एकशे तीस रुपये दे.
बना ही क्वालिटी तरी कुठली?
नाही नाही, घे तुला घेऊन जा. एकशे तीस रुपये दे.
मल्लेले मल्लेले ఎన్ని కారు ఏంది ఇందులో ఇంగిడి క్యారీ
हा थांब करू.
స్నాక్స్.
इल्ले
J P J P దగ్గర పైసలు దగ్గర
Seventy five biryani.
Seventy five biryani. You drink you drink
आणा आणा. हे झालं एकशे तीस रुपये.
one thirty one thirty.
फाटिंग फाटिंग.
ए चल ना तुला.
गाईज आम्ही फायनली गेटवर पोहोचलोय माथेरानच्या आणि आम्ही आता आतमध्ये जातोय. तर चला काय आता वरती पोहोचलोय जरा, कारण की एका हाईट स्पॉटला जायचंय. काय म्हणला भाई?
कोणच्या वरती बोलतो?
किती घाण विचार करतात ना हे.
अरे कोणत्या वरती पोचले कुठे इथं स्टेशन किती घाट.
आता माहिती आहे ना कुठे आलोय माथेरानला, डोंगर आहेत, आता डोंगरावरतीच असतो.
अरे मग सांग ना वरती पोचले कुठे पोचले ते ना सांगेल.
अरे मग सांगतोय ना,
वरती पोचले आता आवरा इथं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन दिसतं त्या सांग.
हार मान ना, मान ना हार.
हार तर मानली तर मी याच्या पुढे
हार माना तू यार, हार मान,
वरती पोचले स्टेशन
बोलायला ऐकणार आहे का यो?
हार मान प्लीज सांगतो तुला मी, हार मान.
यो इकडचा असून बी याला स्पॉट ना माहिती. अरे कशाला रे तुम्ही?
आई गाई द्या तुम्ही पण सर्वांनी फिरायला आमच्या माथेरानला.
Azad birthday, happy birthday.
Thank you bro.
चला आता बघू स्पॉट कुठे येतो, कारण की मागच्या वर्षीपासून यायचा प्लॅन होता माझा, पण बघू आज तरी भेटतो काय. बघा इकडं कुठेतरी येतो, इथे निघतो का निघतो का?
काय बोला हे काय करतोय?
I I I वायजी कलेक्शन, वायजी कलेक्शन, अरे वायजी कलेक्शन.
मी बघितलं काय केला त्यांनी हे खराब वायची कलेक्शन कपडा विकतो का ह्यो?
पाहिजे कलेक्शन.
रेनकोट.
अरे कोंडेश्वरला you से
यो मग काय आहे?
पाण्याने उडी मारली तर बुडी निघेल बाहेर.
तमिळनाडू.
सगळे दगडी मारते.
तमिळनाडू बोलतात, तमिळनाडू, तमिळनाडू असत रे ते,
हा मग मी काय बरोबर बोललो, तामिळनाडू बोललो.
तमिळनाडू काय.
खोटा खमीना मार दगड मार.
कुत्ता कमीना बोलतोय.
चला भाई मॅगी स्नॅप काढतोय आता का, आता का
थांब ना.
थांब नाही, नको थांब, नको ना, थांब. अरे थांब ना, सगळे चालले मध्ये मध्ये.
यार विकमंग गया तेरे को खाने का इसलिए क्या.
म्हणजे
हे असं सूरज दोस्तीत दोस्ती नाही करायची, दोस्तीत कुस्ती नाही.
दोस्त
आई आपली गँग आली, बिर्याणी आली आपली मस्तपैकी. आता जाऊ, रास भूक लागले, दबा के खाऊ. पहाडो की मॅगी मजा येते.
एवढ्या
थांब अरे दाखव रे, अरे मला भूक लागले बेकार.
हा भेटते का नाही तुला काय?
भूक लागली मला ना, बिर्याणी फोड नाही. अरे जा रे तू तरी.
राईस मॅगी खाऊ.
भाई रस्ता पडतोय.
तुझ्या बना सगळे एक एक काप मारून हे दे.
आवाज गरम आहे. ए ट्रेन में येणार गायकवाड.
जाम आहे जाम आहे जाम आहे, जाम वानर आहेत.
वानर येत ना त्याला आणखी कुठे
बघतोय पिशव्या पलवल्यात सगळ्या आमच्या. यानी पहिले एकशे वीस वाला रेनकोट ठेवलाय.
बाई एकशे वीस वाला ठेवा लागेल.
काही कोणालाच रस्ते माहित नाही ना, चाललो आम्ही, कोणालाच माहित नाही कुठे चाललोय.
द्यायचा पायाखाली.
पुरा जंगल आहे इथं. बघतोय वानरने घेतलाय सगळा आपला लुटून.
आहे.
कसं वाटतं सुरत तुला जंगल की सवारी कशी लागली?
नको नको रे नको.
ए गटारी नाला नाही हो.
गटार नाही. चला बघू, चला काहीतरी काहीतरी भेटेल, चला पण भेटेल.
पण भेटल.
आवरेला बिर्याणी खायला आलोय. ब्लॉग बघितला ना घरच्यांनी.
घरच्यांनी ब्लॉग बघितला तर काय बघणार तर आहेत. चला चला एन्जॉय.
ना आयटमला इथं डेंजर पडला यो.
गायकवाड लागला का?
कोण पडला?
कोण पडला? गटकन उठला तू.
कचकन उठला का?
मागा असता पटकन शूट केला असता.
पडतो तो, पडत असतो कुठे ना कुठं.
अरे पण कोण पडला? तू काय कुठं पडला?
नाही कोण नाही कोण नाही कोण नाही.
काय पण
भैयानी क्लास लावला वाटत, रिॲक्शन तोंडाचं बघ ना जरा.
कंटेंट साठी काय पण करतात काय पण. कोण पडला?
काय आलं, काटा लागला का? ए, गेली पिशवी.
को कोशिंबीर मुझे कोशिंबीर चाहिए.
हे आहे का रस्ता?
हे दिलीप आहे का? हा
हे बघतोय
चल चल. गुगल मॅप पण not available.
ठेवली पाय.
जो पाहिजे होता तो वॉटरफॉल नाही भेटलाय, दुसरा भेटलाय, तिथंच एन्जॉय करू कारण की उशीर पण झालाय. या आईच्या गावात काटा लागला. एक वॉटरफॉल भेटलाय बघा इथे.
अरे हे बंद केले त्या लोकांनी माहितीये का?
हा बंद केले तिथे यायचे, काटे बिटे टाकलेत डायरेक्ट. हे भारी आहे, पण भारी आहे स्पॉट, भारी आहे. इथं तर थांब पाहू तर नाही शकत ना, काय करू शकत, फक्त एन्जॉय करू शकतो. गाईज मेहनत का फल ये मिल गया. चला आता मेहनत इथं करा, दाबून खावा पहिले. अशी भूक लागली ना, तगडी टॉपची भूक लागली. हे बघा यो वॉटरफॉल भेटला आम्हाला. त्यावेळी काटे बिटे टाकले सगळे रस्त्यात, म्हणून रस्ता नव्हता भेटत नीट. बाबा बाबा थंड पाणी आहे बेकार.
हो बघा, काय फायनली पोहोचलोय आम्ही धबधब्यावर.
तिखट लागेल तिखट.
बिर्याणी आली आपली, आता मस्तपैकी खाऊया. इकडे व्ह्यू बघा कसला भारी आहे. एवढी टॉपची भूक लागली ना, बेकार, जाम बेकार भूक लागली. वाटत होता केक नंतर कापू, पहिले खाऊ. पटापट केक कापून घेतला, आता गोड या रे भीक मंग्या.
चला पटापट खाऊन घेऊ, जाम भूक लागले. हे बघा बकरा आज पहिला चालले, कारण याला दुसरा बकरा नाही कोणाच.
तिथं ठेव ना वरती.
अरे किसे भिजतील ना. ए बुडला येस, बुडला येस, बुडला, वाचा आला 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 आला.
यो बघ, यो बघ, माकड बघ माकड.
लागला याला लागला.
हे बघा कसे टाकून जातात, एकट्याला सोडून गेले सगळेजण. मी इथे एकटाच आहे. चला गाईज, बॅक टू पॅव्हिलियन. इथून निघतो आता आम्ही, बघू जरा वरती जाऊ वॉटरफॉलला.
तुझी घागर ना.
लाव पाणी सुट्टा या लागलंय. अनुज ए बोल ना ते. नाही ही उड तसं नीट नीट आणि हास तसं नाही, नीट बोल ना. या काय बोल एकदा. ती म्युझिक नाही का, ही उड शिवड नाही, हिवड हिवड. ऐक गो, थांब काटा लागला. हे इथूनच आलोय का? हा हे थांब, काटा घुसला.
आईच हरलोय हरलोय हरलो नाही, सॉरी हरवलोय.
तो बघा, एक तिकडे एक इकडे. या आईला डेंजर. चला.
हे बघा, हरलो नाही, सॉरी हरवलोय. बेकार हरवलोय आम्ही. आता फक्त पटरीपर्यंत पोहोचू दे, चालत चालत जाऊ कुठेतरी. काटा लागला माझ्या पायाला मगाशी. अरे टाकून गेले.
हा ना जायला
नाईस फुल.
फुल आहे हे जायला.
अरे चल ना, निघू कुठेतरी, चल.
राईट मार ना, राईट मार, राईट राईट.
रस्ता तर हरवलोय आम्ही. मंजिल मिल जाएगी, चलते रहो.
जास्त जंगल दिसते.
अरे हा ना, चल ना चल ना, अरे चल.
नाही नाही
माझा इथं कुठे आला आपण?
हे इथे इथे वाटत.
नाही अरे, इथून गेलोच नाही आपण.
हा नको काय केलं.
अरे चल ना, अरे चल तर
म्हणजे मला पहिला
चला असं आहे.
गांगरलोय. अरे घुस ना झाडांच्या मध्ये बिदून, चल ना,
आम्ही वरत वरती वरती चाललोय. भेटला भेटला. काय
चल चल, अरे चल ना.
बघा, आरूचा आवाज येतो ना. चढत चढत जाऊ.
पूर्ण डेंजर पकडला.
झाला.
अरे
मिलिटरी वाणी जायला लागते.
मिलिटरी मिलिटरी यू काटा लागला, काटा लागला इथं, काटे थांब.
काय झालं त्या मिलिटरी? अरे बाबा, काटा घुसला. लय काटा आहे इथं. डोळ्याला लागून काटा होता बस.
हा हे कुठे निघलो आपण? बाय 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 बाय, काय माहित कुठे फिरतोय फक्तच.
तो गाडी जवळ पोहोचते.
काहीच फायनली बाहेर निघलो आम्ही पटरीवर. आणि ते कुठे ते माहित नाही आम्हाला, कुठे गेले असतील.
फोन करून इथं नका येऊ तुम्ही.
नका येऊ, जंगल आहे, काटे जाम आहेत, म्हणजे अंगा बिंगाला बी लागतात आणि वरून मच्छर पण जाम आहेत.
तुमच्या रिक्सवर आहे मच्छर. हे बघा मच्छर, कोड्या, डायरेक्ट कोड्या.
डायरेक्ट पोड्या काय टाकून पळाले मित्र, असे कसे. ही आमिरी आमिरी आमिरी, हा हात सुटले पायाला बेकार. हो मौसम. ए चा, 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 चा. काय बघतो काय, पवता तर येत ना तुला, बघतो काय?
हा नाही, इथे बसून बिर्याणी खाल्ली असतं तर बरं वाटलं असतं जरा. तेवढं तिथे आतमध्ये तिथे खाल्ल्या कोंडीमध्ये असा.
Thank you thank you bro. कुठले आहेत तुम्ही? इथलेच आहेत का? हे तुम्हाला तो स्पॉट माहिती आहे का रे खालचा कुठला? ते नाही का एक एक स्पॉट आहेत असे पवायचे. आता आम्ही गेलतो कुठेतरी, चुकाटलो. तर चला काय, आता आम्ही निघतो इकडनं डायरेक्ट, आता घरी जा, आता थांबायचं नाही. मला ज्या स्पॉटला जायचं होतं आज त्या स्पॉटला गेलो नाही, पण हे बघा हे तिघ जण आहेत, ते नेणार आहेत मला त्या स्पॉटला. शंभर टक्के येणार आहे का तू?
बाय कन्फर्म.
कन्फर्म. गायकवाडचं माहित नाही पण जाणार, शंभर टक्के जाणार सात आठ दिवसात. तो मला ज्या स्पॉटला जायचं ते त्यांना माहिती आहे. येशील ना?
एक अरे.
एक वॉटरफॉल असता आहे बघा, सस्ता वॉटरफॉल. आता बघू रस्त्यात जाता जाता काय कंटेंट भेटला तर ठीक आहे. तर चला काय, जस्ट आलोय आता घरी आणि हा ब्लॉग इथंच एंड करूयात आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.